नमस्कार, ignite academy त आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस कॉन्स्टेबलचा कट ऑफ जाणून घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये मुंबई पोलीस ड्रायव्हर आणि कारागृह या दोन पदांचे कट ऑफ आपण समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं या कट ऑफमध्ये किंवा कट ऑफपेक्षा थोडे जास्त ज्यांचे मार्क आहेत त्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक अभिनंदन. ज्यांचं राहिलं त्यांनी जोरदार तयारी करा, कारण पुढच्या दोन महिन्यामध्ये पुन्हा एकदा नवीन पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होत आहे, तेव्हा पुन्हा एकदा संधी आहे आपल्याला. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये कट ऑफ कॅटेगरी वाईज कसा लागलेला आहे मुंबई पोलीस ड्रायव्हर आणि कारागृह या दोघांचाही समजून घेऊया. या ठिकाणी बघा, मुंबई पोलीस ड्रायव्हर आता एकूण पद जे आहेत ते आहेत नऊशे सतरा. आता कट ऑफ समजून घेऊया. जनरल कॅटेगरी, ओपन कॅटेगरीचा कट ऑफ बघा, जनरल ओपन जनरल एकशे चौतीस, त्यानंतर वुमन रिझर्वेशन एकशे सव्वीस, स्पोर्ट्स पर्सन एकशे अठ्ठावीस, त्यानंतर प्रोजेक्ट म्हणजे प्रकल्पग्रस्त एकशे एकतीस, भूकंपग्रस्त एकशे सत्तावीस, एक्स सर्व्हिसमॅनचा एकशे बावीस आहे, त्यानंतर अंशकालीन कर्मचारी ब्याऐंशी आहे, पोलीस चाइल्ड एकशे एकवीस आहे आणि होमगार्ड एकशे बत्तीस आहे. हा होता ओपन कॅटेगरीचा कट ऑफ. आता आपण समजून घेऊया ईडब्ल्यू एसचा कट ऑफ. ईडब्ल्यू एस जनरलचा कट ऑफ बघा एकशे सव्वीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे सात आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे बारा आहे, त्यानंतर प्रकल्पग्रस्त एकशे बावीस, भूकंपग्रस्त एकशे वीस, एक्स सर्व्हिसमॅनचा एकशे दोन आहे, अंशकालीन शून्य दाखवत आहे, पोलीस चाइल्ड एकशे बारा आहे आणि होमगार्ड एकशे चोवीस आहे. पुढचा कट ऑफ बघूया आपण एसीबीसीचा. एसीबीसी जनरल एकशे तेहतीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे तेवीस आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे चोवीस आहे, प्रकल्पग्रस्त एकशे अठ्ठावीस, भूकंपग्रस्त एकशे सव्वीस, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनचा एकशे एकोणावीस आहे, अंशकालीनला शून्य दाखवत आहे, पोलीस चाइल्ड एकशे सोळा आणि होमगार्ड एकशे तीस. यानंतर आपण बघूया ड्रायव्हरचा ओबीसीचा कट ऑफ. आता ओबीसी जनरल एकशे बत्तीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे एकवीस आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे एकवीस आहे, प्रकल्पग्रस्त एकशे चोवीस, भूकंपग्रस्त एकशे चोवीस, एक्स सर्व्हिसमॅन एकशे पंधरा, अंशकालीन शून्य दाखवत आहे. त्यानंतर पोलीस चाइल्ड एकशे तेरा आणि होमगार्ड एकशे एकोणतीस. यानंतर बघूया आपण एसबीसीचा cut off. S B C general एकशे अठ्ठावीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे एकोणावीस आहे, त्यानंतर स्पोर्ट्स पर्सन एकशे चोवीस आहे, प्रकल्पग्रस्त एकशे एकोणावीस आहे, भूकंपग्रस्त शून्य आहे, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन नव्याण्णव आहे, अंशकालीन शून्य आहे, त्यानंतर पोलीस चाइल्ड एकशे दहा आहे आणि होमगार्ड एकशे चोवीस आहे. एन टी डीचा कट ऑफ आपण समजून घेऊया. एन टी डी जनरल एकशे तेहतीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे तेवीस आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे सत्तावीस, प्रकल्पग्रस्त एकशे तीस, भूकंपग्रस्त शून्य आहे, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन एकशे एकोणावीस आहे, अंशकालीन शून्य आहे, पोलीस चाइल्ड एकशे सोळा आणि होमगार्ड एकशे एकतीस. आता बघूया एन टी सीचा cut off. N T C general एकशे तेहतीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे बावीस आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे तेवीस आहे, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड प्रकल्पग्रस्त एकशे तीस, भूकंपग्रस्त एकशे चोवीस, एक्स सर्व्हिसमॅन एकशे सतरा, अंशकालीन शून्य दाखवत आहे, पोलीस चाइल्ड एकशे अठरा आणि होमगार्ड एकशे एकतीस. यानंतर एन टी बीचा ड्रायव्हरचा कट ऑफ बघूया.
General open general N T B general एकशे तीस, वुमन रिझर्वेशन एकशे एकोणावीस, स्पोर्ट्स पर्सन एकशे बावीस, प्रकल्पग्रस्त एकशे सत्तावीस, भूकंपग्रस्त शून्य, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन एकशे दोन, अंशकालीन कर्मचारी शून्य, त्यानंतर पोलीस चाइल्ड एकशे सोळा आणि होमगार्ड एकशे एकोणतीस. आता बघूया आपण व्ही जे ए चा कट ऑफ ड्रायव्हर या पदासाठीचा. जनरलचा आहे एकशे तेहतीस, वुमन रिझर्वेशन एकशे बावीस, स्पोर्ट्स पर्सन एकशे पंचवीस, प्रकल्पग्रस्त एकशे एकोणावीस, भूकंपग्रस्त एकशे बावीस, एक्स सर्व्हिसमॅन एकशे तेरा, त्यानंतर पार्ट टाइम म्हणजे अंशकालीन शून्य दाखवत आहे. त्यानंतर पोलीस चाइल्ड एकशे चौदा आणि होमगार्ड एकशे तीस. आता बघूया पुढचं आपण एस टीचा कट ऑफ बघूया ड्रायव्हरचा. जनरलचा cut off S T general एकशे तेवीस, वुमन रिझर्वेशन एकशे सोळा, स्पोर्ट्स पर्सन एकशे सहा, प्रकल्पग्रस्त एकशे दहा, भूकंपग्रस्त चौऱ्याण्णव, एक्स सर्व्हिसमॅनचा फक्त अठ्याहत्तर कट ऑफ या ठिकाणी आहे, अंशकालीनला शून्य दाखवत आहे. त्यानंतर पोलीस चाइल्ड एकशे सतरा आणि होमगार्डचा आहे एकशे एकवीस. आता बघूया आपण एस सीचा कट ऑफ. एस सी ला बघा, एस सी जनरलचा कट ऑफ आहे एकशे अठ्ठावीस, वुमन एकशे सोळा, स्पोर्ट्स पर्सन एकशे सात, प्रोजेक्ट अफेक्टेड म्हणजे प्रकल्पग्रस्त एकशे वीस, भूकंपग्रस्त एकशे एकवीस, एक्स सर्व्हिसमॅनचा एकशे एक आहे, अंशकालीनला शून्य दाखवत आहे, पोलीस चाइल्ड एकशे बारा आणि होमगार्ड एकशे सव्वीस. अनाथचा पहिला कट ऑफ ब्याऐंशी आहे आणि दुसरा कट ऑफ जो आहे तो एकशे पंचवीस आहे. हा होता पोलीस ड्रायव्हरचा कट ऑफ मुंबईचा. आता आपण समजून घेऊया कारागृहाचा कट ऑफ. लक्षात घ्या, आता कारागृहाचा कट ऑफ बघा, एकूण जागा होत्या कारागृहाला सातशे सतरा. आता कारागृह जनरल ओपन कॅटेगरीचा कट ऑफ बघा, ओपनला आहे एकशे तेहतीस, वुमनला आहे एकशे अठ्ठावीस, त्यानंतर स्पोर्ट्स पर्सनला आहे एकशे सव्वीस, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त एकशे तीस, भूकंपग्रस्त एकशे सत्तावीस, एक्स सर्व्हिसमॅनचा आहे एकशे तेवीस, पार्ट टाइमचा आहे या ठिकाणी शंभर, म्हणजे अंशकालीन कर्मचारी आपण ज्याला म्हणतो त्याचा शंभर आहे आणि होमगार्डचा जो आहे तो एकशे एकतीस आहे, हे लक्षात घ्या. हा होता ओपनचा कट ऑफ. आता आपण बघूया कारागृहाचा ईडब्ल्यू एस चा कट ऑफ. आता ईडब्ल्यू एस मध्ये बघा या ठिकाणी open general E W S general sorry E W S general एकशे चोवीस, वुमन रिझर्वेशन एकशे सतरा, स्पोर्ट्स पर्सन एकशे पंधरा, प्रकल्पग्रस्त एकशे अठरा, भूकंपग्रस्त एकशे अठरा, एक्स सर्व्हिसमॅन एकशे तीन, पार्ट टाइम शून्य या ठिकाणी दाखवत आहे आणि होमगार्डचा जो आहे तो एकशे सव्वीस आहे. त्यानंतर बघूया आपण एसईबीसीचा cut off. S E B C general एकशे एकतीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे पंचवीस आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे बावीस आहे, प्रकल्पग्रस्त एकशे सत्तावीस, भूकंपग्रस्त एकशे सव्वीस, एक्स सर्व्हिसमॅन एकशे एकवीस, अंशकालीनला जागा नाहीये, शून्य दाखवत आहे आणि या ठिकाणी होमगार्ड जे आहे ते एकशे अठ्ठावीस दाखवत आहे. आता बघूया आपण ओबीसीचा कट ऑफ कारागृहासाठी. ओबीसीला ओपन सॉरी ओबीसी जनरलला एकशे तीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे चोवीस आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे अठरा आहे, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे पंचवीस, भूकंपग्रस्त एकशे तेवीस, एक्स एक्स सर्व्हिसमॅन एकशे सतरा, या ठिकाणी अंशकालीन शून्य दाखवत आहे आणि होमगार्ड जे आहे ते एकशे सत्तावीस. आता बघूया आपण एस बी सीचा कट ऑफ कारागृहासाठी. S S B C general एकशे पंचवीस, वुमन रिझर्वेशन एकशे तेवीस, स्पोर्ट्स पर्सन एकशे एकवीस, प्रकल्पग्रस्त एकशे चोवीस, भूकंपग्रस्त शून्य दाखवत आहे या ठिकाणी. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन पंच्याहत्तर, अंशकालीन शून्य दाखवत आहे आणि होमगार्ड जे आहे ते एकशे तेवीस दाखवत आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघूया आपण एन टी डीचा cut off. N T D जनरलचा cut off जो आहे तो एकशे बत्तीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे सव्वीस, स्पोर्ट्स पर्सन एकशे पंचवीस, प्रकल्पग्रस्त एकशे तीस, भूकंपग्रस्त शून्य दाखवत आहे. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन एकशे एकवीस, अंशकालीन शून्य दाखवत आहे आणि होमगार्ड जे आहे ते एकशे एकोणतीस. आता बघूया आपण एन टी सीचा कट ऑफ. एन टी सीचा एन टी सी जनरल एकशे एकतीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे सव्वीस आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे तेवीस आहे, त्यानंतर प्रकल्पग्रस्त एकशे एकोणतीस, भूकंपग्रस्त एकशे सत्तावीस, एक्स सर्व्हिसमॅनचा एकशे वीस आणि त्यानंतर जे आहे ते पार्ट टाइम अंशकालीन शून्य दाखवत आहे आणि होमगार्डचा जो आहे तो एकशे तीस आहे. त्यानंतर बघूया एन टी बीचा cut off. N T B general एकशे एकोणतीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे चोवीस आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे वीस आहे, प्रकल्पग्रस्त एकशे सव्वीस आहे, भूकंपग्रस्त शून्य दाखवत आहे या ठिकाणी, एक्स सर्व्हिसमॅनचा शंभर आहे, त्यानंतर पार्ट टाइम शून्य आहे आणि होमगार्डचा जो आहे तो एकशे एकोणतीस आहे. यानंतर व्ही जे ए चा बघूया आपण कट ऑफ कारागृहाचा. व्ही जे ए जनरल एकशे एकतीस आहे, वुमन रिझर्वेशन एकशे सव्वीस आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे पंचवीस आहे, प्रकल्पग्रस्त एकशे तीस, भूकंपग्रस्त एकशे सव्वीस, एक्स सर्व्हिसमॅन एकशे पाच, पार्ट टाइम म्हणजे अंशकालीन शून्य दाखवत आहे आणि होमगार्डचा जो आहे तो एकशे तीस दाखवत आहे. पुढे बघूया एस टीचा कट ऑफ. आता एस टी जनरल एकशे तेवीस आहे, एस टी वुमन रिझर्वेशनचा एकशे एकोणावीस आहे, स्पोर्ट्स पर्सन एकशे तेरा आहे, प्रकल्पग्रस्त एकशे तेरा आहे, भूकंपग्रस्त सत्तर आहे, एक्स सर्व्हिसमॅनचा बहात्तर आहे, अंशकालीनला शून्य दाखवत आहे आणि होमगार्डचा जो आहे तो एकशे बावीस आहे, लक्षात घ्या. आता बघूया आपण कारागृह एस सी. कारागृह एस सी जनरल एकशे सव्वीस, वुमन रिझर्वेशन एकशे अठरा, स्पोर्ट्स पर्सन एकशे अकरा, प्रकल्पग्रस्त एकशे अठरा, भूकंपग्रस्त एकशे बारा आणि एक्स सर्व्हिसमॅन अठ्ठ्याऐंशी, पार्ट टाइमला शून्य दाखवत आहे आणि होमगार्डचा एकशे पंचवीस. अनाथचा पहिला कट ऑफ सत्याऐंशी आहे आणि दुसरा कट ऑफ एकशे पंचवीसचा आहे. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये ड्रायव्हर आणि कारागृह या दोन्ही पदांचे कट ऑफ जे आहे ते समजून घेतलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी आपण देखील करत असाल तर ignite academy च्या माध्यमातून ही एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुरू झालेली आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहेत. या बॅचवर तुम्हाला पोलीस भरतीचं संपूर्ण बुक किट फ्री स्वरूपात मिळत आहे. त्यामध्ये पोलीस भरतीचा ट्रिकी ढोकळा, सामान्य ज्ञान, वन लाईनरचं पुस्तक, पोलीस भरतीच्या चारशे प्लस प्रश्नपत्रिका टॉपिक वाईज आणि संपूर्ण प्रश्नपत्रिका संच, दोन हजार पाचशे अठ्ठावन्न रुपयाचे पुस्तकं अगदी आपल्याला घरपोच ignite academy च्या बॅगमध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत. या बॅचमध्ये तुम्हाला दोन हजार प्लस सराव चाचण्या आहेत. त्याच पद्धतीनं एक वर्षापर्यंत लेक्चर किती वेळा बघण्याची तुम्हाला या ठिकाणी सुविधा आहे. तेव्हा ही बॅच आपण जॉईन करू शकतात किंवा ignite academy ची आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे, ही बॅच सुद्धा आपण जॉईन करू शकतात. त्यासाठी ignite academy चे ॲप Download करून तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच ignite academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.